2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक रती महारथी यांना घरी बसवले गेले. त्यामध्ये जे स्थापित होते ते देखील हरले, जे नवीन होते ते देखील हरले. त्यामुळे भाजपाची आणि शिंदे गटाची जी काही एक मोठी लीड होती ती सगळ्यांना मिळाली आणि भाजपाला मोठ्या प्रमाणात विजय हासिल झाला. परंतु अनेक नेते जे गेली कित्येक वर्ष झालं संघर्ष करत होते त्यांना अनेक ठिकाणी चांगले मतदान मिळाले होते आतापर्यंत, परंतु यावेळेस त्यांना कुठल्याही प्रकारचे मतदान न मिळाल्यामुळे त्यांचा पराजय झालेला आहे. अशातच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष दीपक भाई निकाळजे हे देखील गेल्या 2004 पासून ते आतापर्यंत निवडणूक लढवत होते. त्यांना 2004 मध्ये 20,000, 2009 मध्ये 22,000, 2014 मध्ये 36,000 वोट मिळाले होते. परंतु यावेळेस त्यांना वोट मिळाले नसल्यामुळे त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे आणि सांगितले की हा सगळा प्रकार जो आहे तो प्रकार फक्त आणि फक्त ईव्हीएम घोटाळ्यामुळे झालेला आहे. त्यामुळे आता तरी कमीत कमी भारतातील जनताने या ईव्हीएमच्या विरोधामध्ये आवाज बुलंद करावा, जेणेकरून जे खरंच कार्यकर्ते आहेत, समाजाचे एकनिष्ठ आहेत, जे समाजाचे कार्य करतात त्यांना निवडून येण्यासाठी मदत होईल.
प्रथम तर मला पराभव मान्य नाही आहे, कारण 2004ला मला 22,000 मतदान होतं, 2009ला मला 20,000 मतदान होतं, 2014ला मला 36,715 हे मतदान होतं. आणि त्याच्यानंतर आज हे इलेक्शन लढत असताना आता मी बघितलं की आमचा हा PA Lokhande मार्ग आहे. या PA Lokhande मार्गवर ना तुकाराम तात्याचं बूथ आहे, ना कधी तुकाराम तात्या आला नाही तिकडे. प्रकाश फातर्पेकर PA Lokhande मार्गवर कधी आज 10 वर्षात त्याने काही काम केलं नाहीये. लोकांचा रोष होता की बाबा ह्यांनी काम नाही केलं, आम्ही त्याला हे नाही करू. तर अशा पद्धतीमध्ये जर आपण बघितलं तर मला असं वाटतं खूप मोठ्या प्रमाणात EVM pad, EVM machine वगैरे याच्यात टेम्परिंग केली असावं. कारण आज आपण बघितलं की पूर्ण महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये पण बऱ्याच ठिकाणी जे दिग्गज नेते पडले, बाळासाहेब थोरात झाले, नसीम खान झाले, बच्चू कडू झाले, नाना पटोले झाले. म्हणजे मला असं वाटतं की विरोधी पक्ष नेता म्हणून ठेवलंच नाही कोणाला. तर त्यामुळे असं मला फील होत आहे की कुठेतरी EVM pad, EVM machine याचा कुठेतरी मोठ्या प्रमाणात टेम्परिंग झाली असावी आणि ही लोकशाहीची हत्या आहे.
लोकशाहीची ही हत्या आहे. मला असं वाटतं की असं नाही झालं पाहिजे आणि याच्या भविष्यामध्ये EVM हटाव देश बचाव हे आंदोलन आपण सर्वांनी मिळून केलं पाहिजे.
भाऊ, समर्थकों में भी आक्रोश है, बड़ी संख्या में विधानसभा में समर्थक हैं RPI के और आपके चाहने वाले, वो भी आक्रोश में नजर आ रहे हैं.
नहीं, समर्थक लोगों का भी है. पहली बात तो ये पीए लोखंडे मार्ग पे पूरी जमात ने मुझे समर्थन दिया था. अब मेरे को बोलो, जमात ने पूरी समर्थन दिया था. अभी एक पकड़ के चलो, प्रकाश पाथर्पेकर है कि वह पहली बार हम लोग गए थे कि बाबा मशाल को वोट करो, हम लोग खुद जाके गए. तो एक मैं समझ सकता हूँ कि मशाल को वोट दिया तो मेरे को समझ में आता है, लेकिन पीए लोखंडे मार्ग की जनता तुकाराम काटे धनुष्यबाण को जो बीजेपी से कनेक्ट है तो कभी देंगी नहीं. मतलब बोलने का मतलब ये है कि जो चीज नामुमकिन है वो चीज हुई है तो एक गलत तरीके से हो गई, यानी कि इसकी वजह से हमको डाउट आ रहा है कि यहाँ पे ये टेम्परिंग होगी.
भाऊ, तुम्ही आता
गडबडी झालेली आहे का?
100 ना 1000% झालेली आहे.
कोणाला तरी
EVM हटाव, देश बचाव आणि बाबासाहेबांचं संविधान बचाव हे जनतेला मी आवाहन करतो. जय भीम. जय.